Hi guys, welcome to Bhagyashree's kitchen. आज आपण बघणार आहोत चिकन दम बिर्याणी कशी बनवायची. तर चला तर मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. इथे मी अर्धा किलो चिकनची बिर्याणी करणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो बिर्याणी तांदूळ चांगले धुवून एका तासासाठी भिजत ठेवत आहे. त्यानंतर आपण चिकन मॅग्नेट करायला घेऊ. त्यामध्ये आपल्याला लाल तिखट, मीठ, इथे मी हिरवी मिरची व कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला घट्ट दही घालायचे आहे. दही घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना घालून नंतर त्यामध्ये आपल्याला बिर्याणी मसालाचं पॅकेट घालायचं आहे. इथे मी कोल्हापुरी बिर्याणी मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही यूज करू शकता. नंतर आपल्याला त्यामध्ये एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा लिंबू चांगला पिळून घ्यायचा आहे. त्यामध्ये बघू शकता चांगल्या प्रकारे आपल्याला त्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते सर्व चिकन व मसाले सर्व मिक्स चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. बघू शकता मी इथे दाखवल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे सर्व चिकनला त्या मसाल्याचे कोटिंग व्हायला हवे. त्यानंतर आपण ते फ्रीजमध्ये एका तासासाठी किंवा दोन तासासाठी मॅग्नेट करायला ठेवणार आहोत. नंतर आपण रा उरलेले मसाले बघू. लसूण, आलं, खोबरं, टोमॅटो, भाजलेला कांदा, जिरं, धने, लवंग, मिरं, दालचिनी, दगडी फूल, मिरची. तुम्ही तुमच्या ह आवश्यकतेनुसार खडा मसाले यूज करू शकता. मी इथे खड्या मसाल्याचं प्रमाण खूप कमी ठेवलेलं आहे. नंतर आपल्याला ते सर्व म मिक्सर ग्राइंडरमध्ये घालून कोथिंबीरसुद्धा त्यामध्ये घालायची आहे व त्यानंतर ते सर्व बारीक करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे ते आपल्याला चांगले बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये एक चमचा तूप घालायचे आहे. तुम्ही तूप नसेल घालायचं तुम्हाला तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला सर्व खडे मसाले त्यामध्ये घालायचे आहेत, जसे की तमालपत्री, जिरे, लवंग, मिरं. नंतर त्यामध्ये आपल्याला पुदिना घालायचा आहे व जो मी मगाशी लिंबू चिकनमध्ये पिला होता त्याचाच थोडा राहिलेला रस मी त्याच्यामध्ये पिळून तोच लिंबू त्यामध्ये टाकत आहे. नंतर ते आपल्याला झाकून एक दोन ते तीन मिनटासाठी चांगलं उकळून घ्यायचं आहे. बघू शकता त्याच्यामधून वाफ सुटायला लागले आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ घालून चांगल्या प्रकारे हलवायचे आहे व नंतर पुन्हा झाकून एक मिनटासाठी ठेवायचे आहे. ते पाणी चांगले गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तांदूळ घालायचा आहे.
ते शिजेपर्यंत आपण इकडे मॅग्नेट झालेले चिकन फोडणीला देऊ. त्यासाठी आपल्याला दोन पळी तेल घेऊन त्यामध्ये मगाशी जो आपण मसाला वाटून घेतला आहे तो त्यामध्ये घालायचा आहे. तो मसाला चांगला भाजल्यानंतर आपल्याला मॅग्नेट केलेले चिकन त्यामध्ये घालायचे आहे. चिकन चांगले व हलवून परतून घ्यायचे आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला ते एक पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे. व बघू शकता इथे आप आता त्याला तेल सुटलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला एक अर्धा ग्लास तुमच्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. मी इथे एक अर्धा ग्लास यूज केलेला आहे. अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये मी ओतत आहे. नंतर ते झाकून एक पंधरा ते वीस मिनिटासाठी त्याला शिजून द्यायचे आहे. तोपर्यंत आपला आता भात शिजला असेल, बघूया आपण. तर बघू शकता तुम्ही भात फुलून वर आलेला आहे. आपल्याला बिर्याणीचा भात चांगला एक साठ ते सत्तर टक्के आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा भात आता चांगल्या प्रकारे शिजला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा भात मी झाऱ्याने साईडला काढत आहे. तुमच्याकडे झारा अवेलेबल नसेल तर तुम्ही चाळणीच्या मदतीने हे तांदूळ व पाणी वेगळे करू शकता. त्यानंतर आपल्याला त्याच्यात गार पाणी वतायचे आहे, म्हणजे त्याची कुकिंग प्रेस प्रोसेस जी असते ती थांबते. बघू शकता मी कशा प्रकारे भात काढत आहे, कसा शिजला आहे व किती सुट्टा झालेला आहे तेही तुम्ही बघू शकता. हे साईडला काढल्यानंतर आता आपले चिकन तोपर्यंत इकडे शिजलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर असून बघून समजत नसेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये किंवा चमच्यामध्ये चिकन घेऊन त्याला चमच्याने मधून तोडून बघू शकता. ती जर इझिली तुटले तर ते शिजले आहे. इथे मी तुम्हाला दाखवत आहे, तशाप्रमाणे तशाप्रमाणे बघून तुम्ही करू शकता. हे बघा चिकन कसं तुटत आहे, म्हणजे आपलं चिकन चांगलं शिजलं आहे. आता आपल्याला हे चिकनचे पातेले खाली उतरून घ्यायचे आहे गॅस बंद करून. आता त्यामध्ये लेअर द्यायचे आहे. इथे मी एकच लेअर दिलेली आहे, तुम्ही हवी असली तर तुम्ही दोन तीन लेअरसुद्धा करू शकता. आता मी त्यावरती भात टाकलेला आहे, बघू शकता असा पूर्ण आपल्याला तो पसरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला हवे असेल, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही दुसऱ्या भांड्यांमध्ये घेऊन पहिल्यांदा चिकन, नंतर त्यावरती भात, नंतर चिकन, नंतर भात असे दोन ते तीन लेअर करू करू शकता. आता सगळा राईस त्याच्यावरती टाकून झाल्यानंतर त्याच्यावरती मी तळलेला कांदा घालत आहे. तळलेल्या कांद्याची जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, एकदा नक्की बघा. नंतर त्यामध्ये आपल्याला त्याच्यावरून पुदिना घालायचा आहे. पुदिना हा मी धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये त्यावरती कोथिंबीर घालायची आहे व नंतर आपल्याला तळलेल्या कांद्याची लेअर त्याच्यावरती द्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ते कवर करून घ्यायचं आहे. आता मी त्यामध्ये कलर टाकत आहे. कलर एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा स्किपही करू शकता. इथे मी लाल व हिरवा कलर यूज करत आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही यूज करू शकता. बघू शकता अशा प्रकारे मध्ये मी एक गोल केला आहे व त्याच्या साईडून आता ग्रीन कलरचा गोल करत आहे. बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, चपातीची कणिक. नंतर ते आपल्याला तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पेपरसुद्धा यूज करू शकता. वरती दाखवल्याप्रमाणे मी ते साईडला कणिक लावायचे आहे, म्हणजे त्याला दम चांगला बसतो, ताट त्याला चांगलं चिटकून राहतं. मी तवा गरम करायसाठी ठेवला आहे चपातीचा. चपातीचा क तवा आता गरम झालेला आहे. मी हे चांगल्या प्रकारे दाबत आहे, म्हणजे कुठूनही त्याच्यामध्ये हवा शिरू नये व आतल्या आत ते वाफलावे, म्हणजे चांगला दम बसतो. तुम्हाला जर स्मोकी फ्लेवर हवा असेल तर तुम्ही मध्ये वाटी ठेवून त्याच्यामध्ये कोळसा ठेवून त्याच्यावरती च तुपाची धार सोडू शकता, म्हणजे त्याला स्मोकी फ्लेवर येतो. आता हे मी प वीस ते पंचवीस मिनटासाठी त्याला दम दिलेला आहे व गार झाल्यानंतर बघू शकता तुम्ही आता मी हे बाजूला काढलं आहे. आपल्याला साईडची कणिक पहिल्यांदा काढून घ्यायची आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा. किती छान दिसत आहे बघू शकता तुम्ही. एकदा घरी नक्की ट्राय करा व तुम्हाला जर बिर्याणी आवडत असेल तर मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रे रेसिपीसाठी साईडची बेल आयकॉन वाजवायलाही विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येतील. बघू शकता किती छान दिसत आहे व चवीलाही खूप मस्त होते. एकदा घरी नक्की ट्राय करा.